नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील 24 तासामध्ये म्हणजेच 13 जुलै रोजी जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील 24 तासामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, पुढील 24 तासामध्ये पहाटे आणि सकाळच्या वातावरणामध्ये जर बघितलं तर किनारपट्टीला जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर किनारपट्टीला जास्त राहील सकाळच्या वातावरणामध्ये. या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा, रत्नागिरी जिल्ह्याकडे देखील जोर वाढलेला आहे. सिंधुदुर्गपेक्षाही जोर जास्त राहील रत्नागिरीच्या उत्तर भागाकडे. मुसळधार पावसाची शक्यता सकाळच्या वातावरणामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. चिपळूण, गोरेगाव या ठिकाणी जोर जास्त आहे. रायगड जिल्ह्याच्या देखील काही भागांमध्ये जबरदस्त जोरदार पाऊस. रोहा, काशीद, अलिबाग, चोंडी, पेजरी, पेन हा जो काही परिसर आहे जबरदस्त मुसळधार पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये पहाटे आणि सकाळच्या वातावरणामध्ये आहे. मुंबईकडे देखील जोरदार पाऊस. नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर, वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. सकाळच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर जास्त राहील. नाशिकच्या देखील काही भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता सकाळच्या वातावरणामध्ये. त्र्यंबक, इगतपुरी या परिसरामध्ये जोर जास्त राहील आणि या ठिकाणी देखील जोर पावसाची शक्यता आहे. तर सिन्नरच्या काही भागांमध्ये सकाळच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. दुबरे, नांदूर, शिंगोटे, वावी, मिरगाव हा जो काही परिसर आहे, निमगाव, सिन्नर या परिसरामध्ये सकाळच्या वातावरणामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. तसंच अहिल्यादेवीनगरच्या काही भागामध्ये कोपरगाव, पुलतांबा, शिर्डी, जवळके, केलवड, श्रीरामपूर, लोणी, संगमनेरच्या काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस सकाळच्या वातावरणामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकत आहे. तसेच अकोला जिल्ह्याकडे अकोला आणि अमरावतीच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे सकाळच्या वातावरणामध्ये. तसेच या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतो अहिल्यादेवीनगरच्या काही परिसरामध्ये. तर काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील पावसाची शक्यता असून पुणे जिल्ह्याच्या देखील काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. जुन्नर, मंचर, चाकण, खेड हा जो काही परिसर आहे या ठिकाणी सकाळच्या वातावरणामध्ये हलक्या मध्यम सरी. तर सातारा जिल्ह्याच्या देखील काही परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता सकाळच्या वातावरणामध्ये आहे. या ठिकाणी मेधा, वसुरपोट, सौराट, रशी, शिंगवडे हा जो काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आणि कोल्हापूरमध्ये या ठिकाणी देखील जोरदार पाऊस. कोल्हापूर, कोडोली, किनी, इस्लामपूर, नरसिंहपूर, राधानगरी, गगनबावडा, कोकरूड, मलकापूर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असून सोलापूरकडे ढगाळ वातावरण जास्त राहील. हलक्या मध्यम सरी जास्त परिसरामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते सकाळच्या वातावरणामध्ये. त्यानंतर बाकी भागाकडे बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. वातावरणामध्ये बदल दुपारनंतर जबरदस्त होत आहे. पुढील 24 तासामध्ये दुपारनंतर बऱ्याच परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर जास्त दुपारनंतर वाढत आहे. किनारपट्टीच्या बऱ्याच परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये बघायला मिळणार असून या ठिकाणी जोर जास्त आहे. चिपळूण, गुहागर, खेड, दापोली, प्रतापगड या परिसरामध्ये पुढील 24 तासामध्ये जोरदार पाऊस राहील. गुहागर, चिपळूण तसेच रोहा, लवासा जोरदार पाऊस. अलिबाग, चोंडी, पेजरी, पेन या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आहे.
खोपोली, कासमत, नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि मित्रांनो, दुपारच्या वातावरणामध्ये नाशिकच्या उत्तर भागाकडे जोर जास्त वाढत आहे, तर सापुतारा, वणी जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर सटाणा, देवळा, चांदवड, जोधांबे, कळवण सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. मालेगाव, मनमाडकडे देखील जोरदार पाऊस, येवलाकडे मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, सिन्नरकडे जर बघितलं तर सिन्नरकडे देखील बऱ्याच परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आणि या ठिकाणी पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान सिन्नरच्या काही परिसरामध्ये वाढत आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील सिन्नरकडे बघायला मिळू शकतोय. अहिल्यादेवीनगरकडे बघितलं तर अहिल्यादेवीनगरच्या बऱ्याच परिसरामध्ये दुपारनंतर वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळेल. विजांचा गडगडाट आणि जोरदार पाऊस होण्याची शक्यता सायंकाळच्या दरम्यान काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. कोपरगाव, पुलतांबा, शिर्डी, जवळके, राहता हा जो काही परिसर आहे विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. श्रीरामपूरकडे मध्यम स्वरूपाचा, संगमनेरकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान जास्त वाढत आहे. विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस राहुरी, घोडेगावकडे बघायला मिळू शकतोय. तसेच अहिल्यादेवीनगरच्या बाकी परिसरामध्ये बघितलं तर दुपारनंतर जोर वाढत आहे. काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर, मंचर, चाकणकडे मध्यम स्वरूपाचा, पुणे, सासवड, लोणंद, फलटण, बारामतीच्या बऱ्याच परिसरामध्ये या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये पुणे जिल्ह्याच्या बऱ्याच परिसरामध्ये वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. रात्रीच्या दरम्यान पुणे जिल्ह्याच्या दक्षिणेला जोर कमी आहे. आणि साताराकडे जर बघितलं तर सातारामध्ये पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. आणि सोलापूरमध्ये जर बघितलं तर करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलिओ हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. परांडा, कुर्डुवाडी, पंढरपूर, माहुली, चलगाव, सोलापूर मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आहे. सांगली जिल्ह्याकडे जर बघितलं तर सांगलीमध्ये देखील पावसाची शक्यता आहे, मात्र दुपारनंतर या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. दुपारच्या दरम्यान देखील पावसाची शक्यता सांगली, कोल्हापूरकडे जास्त राहील. सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी, कोल्हापूर, ज्योतिबा, कोडोली, किनी, राधानगरी, गगनबावडा या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. मात्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर जास्त राहील छत्रपती संभाजीनगरच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जबरदस्त पावसाचा जोर छत्रपती संभाजीनगरमध्ये. सेंद्रामडी, पिंपरी, काचोड, पाचोड, बिटकी, निंबेजळगाव, गंगापूर धरण क्षेत्राकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. वैजापूरकडे देखील जोर जास्त असून उत्तर भागाकडे दौलताबाद, एलोरगुफाय, देवगड, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव जोरदार पाऊस. फुलंब्री, रामगाव, पिशोर, सिल्लोड, जनता सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे मध्यम स्वरूपाचा राहील.
जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी या परिसरामध्ये. तसेच जालना जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे जर बघितलं तर जालना जिल्ह्याच्या दक्षिणेला देखील जोर जास्त आहे. विजांचा गडगडाट राहील. गोला, पांगरी, तारगाव, पानवाडी, अंबडीश्वर नगर सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. वडीगोद्रा, मजगाव, शेवता, मंगळूर, उमापूर मध्यम स्वरूपात राहील. आणि बीड जिल्ह्याकडे जर बघितलं तर पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. सायंकाळच्या दरम्यान, रात्रीच्या दरम्यान जोर कमी आहे, मात्र सायंकाळच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. गेवराई, मंगरुळ, माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसाळ, बीड या परिसरामध्ये आहे. जोर जास्त राहील. अंबेजोगाई, धारूर, केज या परिसरामध्ये. येळंब, चौसळा हलक्या मध्यम सरी. कळंब, मासा, तारखेड, भूम या ठिकाणी जर बघितलं तर पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. येडशी, पेठ, खोंड, खामगाव, बिलिम, तुळजापूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. लातूरकडे मध्यम स्वरूपाचा लातूर, औसा, निलंगा, श्वानपाल, उदगीर जास्त भागामध्ये मध्यम सरी बघायला मिळू शकतं या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. मात्र दुपारच्या वातावरणामध्ये अहमदपूर आणि मुखेड हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतोय. तसेच परभणीकडे जर बघितलं तर परभणीमध्ये पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. जबरदस्त जोरदार पाऊस सायंकाळच्या दरम्यान झरीबोरी, जंतूर, सैलू, पाथरी, परळी, गंगाखेड या काही परिसरामध्ये असून नांदेड वाघाळाकडे देखील जोरदार पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान आहे. पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, अर्धापूर, मुखेड हा जो काही परिसर आहे, लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. जोर या ठिकाणी जास्त आहे. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, किनोटी, चौदा जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. हिंगोलीकडे मात्र जोर जास्त राहील सायंकाळच्या दरम्यान. सप्तगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, विदर्भाकडे जर बघितलं तर विदर्भामध्ये पुढील 24 तासामध्ये नागपूर जिल्ह्याकडे विजांचा गडगडाट राहील. सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. कोंडाली, काटोल, नरखेड, धामणा, हिंगणा, कळमेश्वर हा जो काही परिसर आहे, पाचगाव, कामपट्टी, वाघोली, परशिवनी सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम सरींची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्याकडे देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. वारथी, चिखली, मौदा, धर्मपुरी तसेच दक्षिणेला उमरेड, खरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगा, वडियल मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. साकोली, देवरीकडे हलक्या मध्यम सरी. गोंदिया, लांजी, तिरोरा, वारासिवनी, बालाघाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. गडचिरोलीकडे मार्कसा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी भाग बदलत पाऊस. मुरुमगाव, कापसी तसंच गडचिरोली, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड हा जो काही परिसर आहे या ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता. रात्रीच्या दरम्यान जोर थोडा वाढत आहे. दुपारनंतर या ठिकाणी वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. आणि चंद्रपूरकडे जर बघितलं तर या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान जोर वाढत आहे. राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, गोगस रोड, भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कोटवाडा या परिसरामध्ये. यवतमाळ जिल्ह्याच्या काही परिसरामध्ये जोरदार पाऊस शक्यता पुढील 24 तासामध्ये आहे. पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा, पेंढारी सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये. तर रुई, जवई, आर्णी, ध्यानी, साक्री, दिग्रस मध्यम स्वरूपाचा. दरवा, लखेड, यवतमाळ, कलाम, जोधमोहा जोरदार पाऊस शक्यता आहे. बाबुळगाव, फलेगाव या ठिकाणी देखील विजांचा गडगडाट जोरदार पाऊस.
देवळी, कोल्हापूर, वर्धा, सेलू, तुळजापूर सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी जोर वाढत आहे. रात्री जोर कमी राहील, मात्र पुढील 24 तासामध्ये दुपारनंतर आणि सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त राहील वर्धा जिल्ह्याकडे. अमरावतीकडे जर बघितलं तर अमरावतीमध्ये देखील बऱ्याच परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, मोझरी, मोर्शी, वरुड, अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणी विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपाचा. अमरावतीपेक्षा जोर जास्त आहे मात्र अकोलामध्ये. अकोला, बोरगाव मंजू, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अकोलापेक्षाही जोर जास्त आहे वाशिम जिल्ह्यामध्ये. मरसूळ, मालेगाव, वाशिम जोरदार पाऊस. मंगळूरपेर, कारंजा, खेरडाकडे जोर कमी आहे, मात्र रेठाळ, रिसोद या ठिकाणी देखील जोर जास्त बघायला मिळू शकतोय. बुलढाणामध्ये लोणार, मेहकर, चिखली, बुलढाणा तसेच मोहरा, मोटाला, खामगाव, मलकापूर सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. खानदेशामध्ये मात्र जळगाव जिल्ह्याकडे जोर जास्त आहे. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, फैजपूर, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे, जालोद, धरणगाव, एरंडोल सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. धुळे जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर साक्रीकडे जोर कमी आहे, मात्र या ठिकाणी जोर जास्त राहील. धुळे, अंजंगणावाडी, कापडणे, कुसंबे, चिंचवर सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपाचा. आणि नंदुरबारमध्ये नंदुरबार, शहादा, तळोदा मध्यम सरी, हलक्या मध्यम सरी काही ठिकाणी. नवापूर, विसरवाडीकडे देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतं पुढील 24 तासामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर जास्त राहील, रात्री मात्र पावसाचा जोर कमी होत आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा. एकंदरीत जर बघितलं तर किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याच्या बऱ्याच परिसरामध्ये पावसाचा जोर पुढील 24 तासामध्ये म्हणजेच 13 जुलै रोजी वाढत आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.